सी के मराठी मध्ये आपलं स्वागत आहे मराठी हो का कामच आहे एकदा ज्यांच्याकडे जे व्हिडिओ आहेत पेन ड्राईव्ह आहेत हे दे दम द्यायचं बंद करा हे एकदा सगळे बाहेरच येऊ द्या काय ते नुसतंच म्हणायचं मग तुम्ही बातम्यासो लावत आहे कुणाकडं काय पेन हो ड्राईव्ह आहेत कुणाकडं काय व्हिडिओ आहेत कुणाकडं आणखीन काय माहिती आहे कुणाला हनी बद्दलची काय माहिती आहे ती सगळी एकदा बाहेर येऊ द्या त्याच्या संदर्भामध्ये आपल्यालाही कळेल की कोण कसं वागतं आहे कोण कसं वागतं आहे पण सातत्याने वेगवेगळे मान्यवर गेले अनेक वर्ष आज नाही अनेक वर्ष म्हणजे मागच्याही सरकारच्या काळात पण याबद्दल बोललं जात होतं त्याच्या आधीच्या सरकारच्या काळात पण बोललं जात होतं आणि ह्याही सरकारच्या काळामध्ये बोललं जातं आणि प्रत्येकजण काहीतरी पेन ड्राईव्ह दाखवतो ना हे पेन ड्राईव्ह अरे तो दाखवा तरी आणि एकदा कळू द्या लोकांनाही कळू द्या आणि काय तो सत्य लोकांच्या समोर येईल त्याच्यात काय होतं सगळेजण संशयाच्या भवऱ्यामध्ये राहतात बरं बातम्या तुम्हाला जशा मिळतात तशा तुम्ही देता त्याच्यात चार मंत्री त्यात आय आय एस ऑफिसर आहे आय पी एस ऑफिसर आहेत त्याच्यात बरेच काही राजकीय लोक आहेत आता असं म्हटल्यानंतर सगळे मंत्री म्हटल्यावर की मंत्र्यांना त्या अँगलने बघायला सुरुवात होते राजकीय लोक म्हणल्यावर सगळे राजकीय लोक त्याच्यामध्ये येतात आणि आय एस आय पी एस ऑफिसर म्हटल्यावर आय एस ऑफिसर आय एस आणि आय पी एस ऑफिसर येतात असं ते सगळं आहे म्हणून मला असं वाटतं की एकदा काय वस्तुस्थिती आहे ती समोर येऊ द्या मला वाटतं काहींना त्याच्या संदर्भामध्ये एफ आय आर पण आपल्या पुण्यामध्ये दाखल झालेली आहे लोढा का कोणतरी त्यांच्या विरोधात तर ते त्यांच्या संदर्भात पोलीस पोलीस यंत्रणा त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं हे करेल पुन्हा तुम्ही अशाही बातम्या सोडतायत हे सरकार इतकं जोरात कामाला लागले की ते सगळं कसं आपल्या हातात येईल आणि कसं ते पेन ड्राईव्ह आणि काय ते ज्या काही सी डी वगैरे असतील काय त्याबद्दलचा प्रयत्न करता अशा तुम्हीच बातम्या सोडता पण म्हणून मी म्हणलं की प्रत्येकजणाचं संशयाच्या भोवऱ्यात उभं करण्याचं काम करतायत खरोखरीच कुणाकडं कर काही पुरावे असतील तर जरूर त्यांनी द्यावेत आणि त्याची चौकशी चौकशीरितसर केली जाईल त्याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घालणार दा, आता, आता मराठी भाषेबद्दल जे काही तुम्ही वक्तव्य केलं ते सगळ्यांनी ऐकलं मात्र सध्या राज्यामध्ये मराठी आणि हिंदीवरून वाद होताना पाहायला मिळतो मारहाण होताना पाहायला मिळते खर तर सगळ्यांनी आपापलं भान ठेवून वागलं पाहिजे बोललं पाहिजे त्या त्या राज्यात त्या त्या राज्यातली मातृभाषा ही महत्त्वाची असते परंतु त्या मातृभाषेबरोबरच आपला भारत देश आहे आपल्या भारतामध्ये त्यांच्या त्यांच्या राज्याची मातृभाषा सोडल्यानंतर जर दुसरी कुठली भाषा चालत असेल तर ती हिंदी चालते आणि तिसरी भाषा कुठली चालत असेल तर ती इंग्लिश चालते अशा प्रकारचं साधारण गणित आपण पाहतो आहे तुम्ही पार जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत बघा सगळीकडे हीच परिस्थिती आहे प्रत्येकाला आपल्या मातृभाषेबद्दल अभिमान असला पाहिजे आदर असला पाहिजे प्रेम असलं पाहिजे ती टिकली पाहिजे तिला मराठी अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळालेला आहे त्याहीबद्दल आपण पंतप्रधानांचं अभिनंदन केलेलं आहे परंतु हे आत्ता ज्या काही गोष्टी घडतात की तुम्ही एक आहे इथं राहणाऱ्यांनी पण तन्ना जर यदा कदाचित मराठी बोलता ये न सेल तो ता तन्नी सांगा हम महाराष्ट्र में रह रहे लेकिन इतना अच्छा हमें मराठी नहीं आता लेकिन हम मराठी का आदर करते हैं हमारी भाषा हिंदी है या इंग्रेजी है लेकिन हम सीखने की ज़रूर कोशिश करेंगे इतना बोला ना कुछ गड़बड़ होने वाली नहीं है